जाहीर निषेध.
भेटाय न येणाऱ्या डीवायएसपीचा
जाहीर निषेध.
जाहीर निषेध.
भेटाय न येणाऱ्या पंढरपूरच्या डीवायएसपीचा
जाहीर निषेध.
भेटाय न येणाऱ्या पंढरपूरच्या डीवायएसपीचा
जाहीर निषेध.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
पंढरपूरच्या डीवायएसपीचा
जाहीर निषेध.
भेटाय न येणाऱ्या डीवायएसपीचा आरोपींना अटक न करणाऱ्या डीवायएसपीचा कायद्याचा गैरवापर करणाऱ्या डीवायएसपीचा आरोपींना अटक आरोपींना अटक आरोपींना अटक
जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. आज नेटके कुटुंब गेल्या दोन दिवसापासून आमरण उपोषणाला बसले असतात. आज कसल्याही प्रकारची दखल घेत नाहीत पोलीस प्रशासन. आज किती किती वेळा मातंग समाजावर अन्याय होणार आहे? किती बस किती या पंधरा दिवसात दोन घटना झाल्या. आज आज नातेपुते येथे दहेगाव येथील आज प्रकरण झालं. आज आत्महत्या केली मातंग समाजाच्या एका युवकांनी. आज किती पोलीस प्रशासन किती अंत बघणार आहे मातंग समाजाचा? बरं, किती किती बली द्यायचं आज मातंग समाजाचं? आज जर तुम्ही दखल जर घेत नसेल तर शेवटी आम्हाला आमच्या पद्धतीने उतरावं लागेल. आमच्या पद्धतीने आम्हाला काय गोष्टी करावं लागतील. कायद्याचं उल्लंघन आम्हालाही करता येतं आणि आम्हीही करू शकताय काही, पण आमचा हात कायद्यात असल्यामुळं आम्ही आमच्या बापाचा कायदा हातात घ्यायला नग म्हणतो. ज्या दिवशी वेळ येईल त्या दिवशी या मागाचा तुम्हाला कष्ट कळेल. जय लहुजी, जय भीम.
मी क्रांतिकारी संघर्ष सेना माढा तालुका अध्यक्ष आकाश खंडाळे. आज दोन दिवस झालं नेटके कुटुंब हे अकलूज D Y S P office पुढे अ, आमरण उपोषण धरलं आहे. तर या ठिकाणी कुठलेही अधिकारी अ, भेटण्यासाठी आलेले नाहीत, तर त्या अधिकाऱ्याचा मी जाहीर निषेध करतो. क्रांती
सेनेचे सोलापूर उपजिल्हाध्यक्ष आहे. तर आज नेटके कुटुंब आज गेले दोन दिवस झाले उपोषणाला बसलेलं आहे. तर त्यांना काय आतापर्यंत काही न्याय मिळाला नाही. तर तिथं कुठला अधिकाऱ्याचा चार्ज आहे त्या अधिकाऱ्याला मी जाहीर निषेध करत आहे.
मी क्रांतिकारी संघर्ष सेना पुणे जिल्हा अध्यक्ष अक्षय लल्लू गायकवाड. आज विजय नेटके हे उपोषणाला बसून आजचा दुसरा दिवस आहे. अट्रॉसिटी गुन्हा दाखल असणाऱ्या आरोपींना अटक झालीच पाहिजे आणि इथं हे दोन दिवस झाले बसून त्यांना D Y S P office Pandharpur येथून कुठलाही रिस्पॉन्स दिला नाही, त्यामुळं मी त्या प्रशासनाचा जाहीर निषेध करतो.